नमस्कार मित्रांनो, आपण या दुसऱ्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि इथं आमचे मोठे काका नामदेव शेवाळे, तुम्ही बघू शकता. 5-10 दिवस मग कलर आहे बघ आपा.
मग.
बरोबर कलर आहे.
काही नाही. मर्यादा राहते.
मग.
काही बी गोष्टी नाही. मर्यादा कशाला म्हणतात, हं?
इथं एक झाडावरती 20, 10, 15, 20 एक किलो ना लोड शे.
बघितला ना, पेपर राही जायला सरकार.
हे बघ ना, इथं कुठं पेपर काढायचं?
जाऊ दे, काढायची, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. आपला उत्तम फळ ना टाकी द्या. काही कचरा बंद करणार बाबा. काही लाईट.
काय करायचं?
या हप्ता वाटणं बघ कसा वजन वाढी ना म्हणून.
आपलं थोडंसं का बांधाना नियोजन चुकीचं आहे.
मग आपला अंदाज असा असेल हो, कोणी काही का म्हणा.
हा.
त्याला खालतून काहीच देऊ नका.
नाही, काही देवा ना माझ्या.
बरं का, याची सांगते, खालतून काहीच देऊ नका म्हणा बा. दे दे करा आणि क्या वावर वल्ल होई जाई.
वल्ल होई.
आणि तेल प्रमाण वाढायला लागले. जमीन इतकी गच गच त्या ना, अरे दुनियाभर नशी होती.
मग बरोबर उचली राहणार ते काय.
एवढं ऊन पडलं ना, गप गप वडी घेते. ताण पडना का झाले, ताण पडा सोय फळ कलरच यावं नाही. पाणी देता ना क्या लागीच वरल्या फवारण्या करा तुम्ही. ते खाल्ल्या खाल्ल्या काहीच करू नका तुम्ही.
हे बा. इथं गवताचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे.
तो म्हणत नाही, भारी काम करा ना.
काय ऐक.
चार लिप जावाले, चार लिप जावा करता असे बरं का?
गोवन ऐकशे का?
कसं आलं?
झोपाले.